राज्यातील सुमारे त्रेसष्ट लाख शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला. या पीक विम्यासाठी सुमारे पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी देखील वितरित करण्यात आला आणि एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्याचे पैसे जमा होतील असे स्वतः कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. परंतु प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही आणि त्यामुळेच शेतकरी मोठ्या प्रमाणावर अस्वस्थ आहे. कारण आता हे जे उन्हाळ्याचे एक दोन महिने असतात, या एक दोन महिन्यांमध्ये शेतकऱ्यांना या रकमेची मोठ्या प्रमाणावर गरज असते आणि म्हणूनच दरवर्षी शेतकरी या पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये असतो. आता पीक विमा मंजूर झाला, पंचवीस सव्वीस तारखेला सांगितलं की पीक विम्याबद्दल पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी हा बँकांकडे देण्यात आला आहे आणि बँकांकडून हे पैसे पीक विमा कंपन्यांना मिळतील. पीक विमा कंपन्यांकडून हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केले जातील आणि एकतीस मार्च आधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर या योजनेअंतर्गत निधी जमा होईल. आणि प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कुठल्याही प्रकारचा निधी जमा झाला नाही. हे पीक विम्याचे पैसे कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहेत, तसेच कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळेच मित्रांनो, आपली व्हिडिओ शेअर करायला आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनी अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाची माहिती आणि अपडेट सर्वात आधी मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी विराज तुमचे आपल्या हक्काच्या मराठी हायटेक युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे पीक विम्याचा. पीक विम्यासंदर्भात आपण पाहत आहे की आता मागील काही दिवसांपासून शेतकरी मोठ्या प्रमाणावर प्रतीक्षित आहे, कारण विधान परिषदेचे अधिवेशन सुरू होतं. त्या अधिवेशनामध्ये आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की एकतीस मार्च आधी सर्व शेतकऱ्यांना आम्ही पीक विम्याची रक्कम जमा करू, परंतु प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे जमा झाले नाहीत. सध्या मागील एक दोन दिवसांमध्ये राज्यात अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणावर नुकसान केले आहे, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर संकटात आहे आणि या संकटातच या पीक विम्याच्या रकमेच्या शेतकरी मोठ्या प्रमाणावर प्रतीक्षित होता. मागील काही दिवसांपूर्वी नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास विलंब झाला, परंतु ते पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झाले आहेत. परंतु हे पीक विम्याचं घोडं नक्की कुठे अडलं आहे, पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना का जमा होत नाहीयेत याबद्दल आपण आज तर शेतकरी मित्रांनो, दिनांक पंचवीस किंवा सव्वीस तारखेला महाराष्ट्र अधिवेशनांतर्गत एक जी आर काढण्यात आला. या शासन निर्णयामध्ये पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आले. आता लक्षात घ्या, हे पैसे नक्की मिळणार होते कोणाला, तर दोन हजार बावीस मधील खरीप आणि रब्बी हंगामातील जे वंचित लाभार्थी आहेत त्यांना, दोन हजार तेवीस मधील देखील जे खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील वंचित लाभार्थी आहेत त्यांना, आणि दोन हजार चोवीस मधील खरीप जो हंगाम झाला त्या हंगामातील जे शेतकरी वंचित आहे अशा सर्व शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत त्यांचा जे पीक विमा आहे त्या पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार होती. आता हे पैसे तेवीस जिल्ह्यातील जवळपास चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता यामध्ये तुम्ही म्हणाल की सरसकट रक्कम मिळणार आहे का, किंवा हे पैसे किती रुपयाप्रमाणे हेक्टरी किती आहेत, तर यामध्ये प्रत्येक मंडळानुसार किंवा जिल्ह्यानुसार निर्णय घेतला जातो, कारण प्रत्येक जिल्ह्यामधील अथवा त्या मंडळातील परिस्थिती कशी आहे यावर हा सर्व गोष्टी अवलंबून असतात. काही मंडळामध्ये शंभर टक्के नुकसान झाले असल्यास तेथील सर्व शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी पात्र केलं जाते. परंतु लक्षात घ्या, ज्या जिल्ह्यामध्ये अथवा ज्या मंडळामध्ये सरसकट यील्ड, ज्याला म्हणतात की यील्ड पीक विमा, सरसकट पीक विमा ज्यावेळी मंजूर होतो त्यावेळी शेतकऱ्यांना रक्कम जी मिळते ती रक्कम अतिशय अल्प दरात असते, अतिशय कमी रक्कम मिळते. याचा आपण मागील दोन तीन वर्षांपासून अभ्यास केलेला आहे किंवा अनुभव देखील घेतलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी किंवा ज्या मंडळामध्ये शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर होतो त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणावर मदत किंवा चांगल्या प्रमाणावर रक्कम आहे ती मिळत नाही. आणि त्यामुळेच तुमच्या मंडळामध्ये काय परिस्थिती होती मागच्या एक दोन वर्षांपूर्वी किंवा आताच्या खरीप हंगामामध्ये जी कंडिशन झाली होती किंवा जेवढं नुकसान झालं होतं त्यानुसार सर्वे केलेला असतो आणि त्या सर्वेवर तुम्हाला ही रक्कम ठरते. आता यामध्ये सर्वच म्हणजे उत्तर महाराष्ट्र असेल किंवा आपला पश्चिम महाराष्ट्र असेल, त्यासोबत मराठवाडा असेल, विदर्भ असेल, अशा राज्यातील जवळपास तेवीस जिल्ह्यांसाठी, तेवीस जिल्ह्यातील अनेक मंडळांसाठी हा पीक विमा मंजूर झाला आहे. याबद्दलची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिली आहे की कुठले मंडळ आहेत किंवा यामध्ये किती रक्कम मिळू शकते याबद्दल आपण बोललो आहेच. परंतु ही रक्कम जमा होण्यास का अडचण येत आहे? कारण पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये जर मंजूर झाले तर मग हे पैसे आले का नाहीत? तर याबद्दल आपण देखील पाहिलं आहेच की हे पैसे पंचवीस सव्वीस तारखेच्या आसपास बँकांकडे आले, परंतु मार्च एंड या कारणामुळे मार्च एंडमुळे बँकेला हे पैसे प्रोसेस करण्यामध्ये अडचण आली. जे आपण नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल देखील पाहिले होते की नमो शेतकरी योजनेचे पैसे देखीलच अठ्ठावीस अथवा एकोणतीस तारखेला शेतकऱ्यांना जमा होतील असे सांगण्यात आले होते. परंतु यावेळी देखील काय झालं की सर्वांना डीबीएफएल फेल्युअर आला, म्हणजेच की डिपॉझिट बँक फेल्युअर लिमिट हा अडचण आली आणि या अडचणीमुळे बँका हे पैसे प्रोसेस करू शकले नाहीत, कारण मार्च एंडमुळे बँकांना विविध प्रकारचे टार्गेट असतात, बँकांमध्ये सर्व्हर प्रॉब्लेम येत असतात आणि त्यामुळे बँका हे पैसे प्रोसेस करू शकल्या नाहीत आणि त्यामुळेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील आले नव्हते. आता काल आणि परवा किंवा आजही काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नमो शेतकरी योजनेचे हप्ते आले आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहावा हप्ता जमा झालेला आहे. आता पीक विम्याबद्दल काय झालेलं आहे तर लक्षात घ्या की राज्य सरकारने आपल्या योजना मागील दोन वर्षांपासून सुरू केली होती की पीक विमा हा एक रुपयामध्ये पीक विमा सुरू करण्यात आला होता आणि त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या पीक विमा काढून घेतलेला आहे आणि त्यामुळेच या योजनेअंतर्गत भ्रष्टाचारात देखील मोठ्या प्रमाणावर आरोप झाले. काही पुणे भागातील किंवा सातारा भागातील जास्त शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने पीक विमा भरला किंवा पिकं चुकीची दाखवली आणि अशा शेतकऱ्यांनी देखील मोठ्या प्रमाणावर चुकीचा लाभ घेतला असे देखील आरोप आरोप झाले होते. आणि या आरोपांमुळेच आता पीक विमा योजनेअंतर्गत देखील सरकार काही बदल देखील करू शकतात, जे की सुरुवातीच्या काळात होतं की दहा टक्के रक्कम तुम्हाला भरावी लागायची, असे देखील काही बदल होऊ शकतात. परंतु लक्षात घ्या, जो पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी वितरित झाला आहे तो शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. मग जालना जिल्हा असू द्या, धाराशिव असू द्या, नांदेड असू द्या, परभणी असू द्या किंवा आपला अमरावती असू द्या, नागपूर असू द्या, पुणे असू द्या, सांगली असू द्या, धाराशिव असू द्या किंवा सोलापूर असू द्या, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये किंवा ज्या ज्या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झाला होता त्या सर्व जिल्हे असतील किंवा मंडळ असतील त्यामधील लाभार्थी आणि पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा योजनेअंतर्गत रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. कारण पीक विमा कंपन्या ज्या आधी बोलत होत्या की आमच्याकडे पैसे आले नाहीत, ते आता पीक विमा कंपन्यांनी देखील सांगितलं आहे की आमच्याकडे निधी जमा झाला आहे आणि आम्ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर तो निधी जमा करू. यासोबतच राजू शेट्टींनी देखील आज पत्रकार परिषद घेऊन यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की येत्या पंधरा दिवसांमध्ये जर शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही तर आम्ही अधिकाऱ्यांकडून आमच्या पद्धतीने हे पैसे वसूल करू. कारण शेतकरी एकतर संकटात आहे, शेतकऱ्यांना आता अवकाळी पावसाचे मोठ्या प्रमाणावर टेन्शन आहे, त्यासोबतच शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही झाली त्यामुळे शेतकरी नाराज देखील आहे आणि त्यातच जर पीक विमा पैसे मिळत असतील तर शेतकऱ्यांचा आक्रोश देखील आता थांबणार नाही असं देखील त्यांच्याकडून बोलण्यात आलेलं आहे. आता पीक विमाबद्दल ज्यावेळी ही अपडेट येणार आहे किंवा पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे त्यावेळी पुराव्यासह आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच आपल्या हक्काचं मराठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.